अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उत्तर अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष स्वातीताई शेणकर यांनी काल आपला राजीनामा महिला प्रदेश अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याकडे दिलाय. स्वातीताई शेणकर व त्यांचे पती संदीप भानुदास शेणकर यांनी दोन हजार एकोणीसच्या परिवर्तनात मोठा सहभाग नोंदवला होता. दोन हजार एकोणीस साली स्वातीताई शेणकर नगरसेवक असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडलेली असताना यावेळी कोणतीही महिला पक्षात काम करायला धजावत नसताना स्वातीताई शेणकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं काम सुरू केलं होतं. महिला वर्गाचं संघटन करत तालुक्यात शाखा उभारल्या होत्या. शरद पवार व अजित पवार यांच्या फुटीनंतर स्वातीताई शेणकर अजित पवार गटात सामील झाल्या होत्या. अजित पवार यांनी त्यांना उत्तर अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली होती. मात्र वारंवार पक्षात होणारा अवमान व अपमानास्पद वागणूक यामुळे शेणकर यांनी आपला राजीनामा रुपालीताई चाकणकर यांच्याकडे सोपवला आहे. मात्र विधानसभेच्या तोंडावर खासदार सुनील तटकरे व महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या दौऱ्यातच हा राजीनामा दिल्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटात फूट पडल्याचं दिसून आलंय. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात अंतर्गत गटबाजी उफाळून आल्याचं चित्र दिसून आलंय. आता स्वातीताई शेणकर कोणत्या पक्षात जाणार व काय भूमिका घेणार हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.